अनेक शासकीय योजना ज्यांना तोंडपाठ आहेत, वर्ल्ड ट्रेड सेंटर सारख्या दिमाखदार इमारतीमध्ये, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणा किंवा इतर इमारतीमध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं फिमेल्सना आणि वुमन्सना कशा पद्धतीनं त्यांचे हक्काचे स्टॉल्स शासकीय योजनांच्या माध्यमातून मिळवता येईल, यासारख्या अनेक गोष्टींवरती मार्गदर्शन करण्यासाठी. आणि आजचा त्यांचा विषय स्टार्टअपसाठी आवश्यक कागदपत्र कोणती, उद्यम आधार कार्ड आणि इतर उद्योजकीय योजनांचा लाभ कसा घ्यायचा, याविषयीचं विशेष मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या अतिथी प्र-, पौर्णिमा शिरस्कर मॅडम यांना मी विनंती करतो की आपण यावं. जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
जरी हाईट जरी कमी असली तरी स्वप्न खूप मोठे आहेत. आणि डे टू डे प्रॉफिट ही संस्था जेव्हा सुरू केली आणि इथे जेव्हा इन्स्टिट्यूट जेव्हा उभारलं तर त्यावेळेला खूप सारे चॅलेंजेस येत होते. आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या माध्यमातून जेव्हा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये स्टॉक मार्केटसारखा विषय घेऊन जाताना खूप चॅलेंजेस आले. कारण एखादी महिला स्टॉक मार्केटमध्ये काम करणं म्हणजे खूप दोन हजार अकरा आणि बारा साली खूप चॅलेंजिंग होतं आणि हा कन्सेप्ट सगळ्यांसाठी खूप नवीन होता. आणि सुशिक्षित तर सगळ्याच जणी होत्या, पण विचारांमध्ये सुशिक्षितपणा नव्हता. कारण असं नेहमी वाटायचं महिलांना की अरे स्टॉक मार्केटसारखा विषय आपल्याला जमेल का, आपण गुंतवणूक कशी करायची, असे अनेक प्रश्न अनेक कार्यक्रमामध्ये जेव्हा भेडसावत होते तर त्यावेळेला असा विचार केला की आपण ह्या मानसिकतेवरती खूप विचार करणं गरजेचं आहे. स्वतः सुशिक्षित न होता तर महिलांना विचारांमध्ये सुशिक्षितता आणणं फार गरजेचं आहे. आणि मग झेप उद्योगिनी ह्या व्यासपीठाची आम्ही निर्मिती केली. महिला व्यवसायात येतील आणि असं म्हटलं जातं की घरातील जर महिला शिक्षणाने खूप परिपूर्ण असेल तर पूर्ण घर सुश-, शिक्षणाने पुढे वाटचाल करतं. आणि मग त्याच वेळेला आम्ही असा विचार केला की घरातील जर महिला उद्योजिकतेचा जर प्रवास करू लागली तर पूर्ण घर हे उद्योजकतेचा प्रवास करण्यामध्ये पुढाकार घेतं. आणि म्हणूनच झेप उद्योगिनी ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून घरातील प्रत्येक महिला ही उद्योजिका व्हावी याच्यासाठी आम्ही विजन मिशन तयार केले. आणि मग महिलांनी स्टॉक मार्केटमध्ये कसं यावं ह्या विचारती विचार जेव्हा करण्यात आला तर घरातील महिला जेव्हा व्यवसाय करते आणि व्यवसायामधून जेव्हा ती पैसे कमवेल आणि छोटासा हिस्सा स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करेल, अशा पद्धतीने झेप उद्योगिनी ह्या संस्थेचा प्रवास सुरू झाला. डे टू डे प्रॉफिट ही माझी इन्स्टिट्यूट चालवत असताना अनेक डिस्ट्रिक्टमध्ये जेव्हा मला जाण्याची संधी मिळाली, आर्थिक साक्षरतेवरती जेव्हा मी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या माध्यमातून उपक्रम राबवले गेले, त्यावेळेला जेव्हा ॲज अ स्पीकर म्हणून मी जेव्हा वेगवेगळ्या गावांमध्ये जात होते तर जास्तीत जास्त महिलांची संख्या तिथे आम्हाला उपस्थित दिसली. आणि मग कळलं की एखादा असं व्यासपीठ जर आपण जेव्हा तयार करतो त्यावेळेला त्याच उद्योजकांना किंवा त्या महिलांना खूप पाठबळ मिळतं. मी उद्योजक होणारच हे व्यासपीठ आणि हे जे ब्रीदवाक्य आहे हे माझ्या आयुष्यात खूप मोठाचं टर्निंग पॉईंट ठरलं गेलं. दोन हजार अकरा साली षण्मुखानंद हॉलमध्ये हा का कार्यक्रम सुरू होता आणि मी अगदी शेवटच्या रांगेमध्ये बसले होते. म्हणजे हाईट कमी असल्यामुळे अगदी वरवर करून पाहावं लागत होतं की स्टेजवरती कोण बसलेत. कामत सर होते, खाडे सर होते आणि ह्या सगळ्यांचे भाषणं ऐकत मी राजेंद्र सर यांचेही भाषणं ऐकत मोठी झालेली आहे. आणि इवन इथे पारकर सर बसलेले आहेत, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन मेंटॉरिंग करणं आणि व्यवसायाची वाटचाल कशी होईल हे सगळे धडे शिकत शिकत आज झेप उद्योगिनीचं हे व्यासपीठ आहे. आज जवळजवळ महाराष्ट्रामध्ये सात लाख महिलांपर्यंत पोहोचलेलं आहे. त्यावेळेला उद्यम सर्टिफिकेट हा विषय होता आणि आता उद्यम उद्योग आधार हा काय नक्की प्रकार आहे, ती कोणती सर्टिफिकेट आहे आणि त्याच्यानंतर उद्यम सर्टिफिकेट्स याच्यावरती ते आलं. ओके. तर उद्यम सर्टिफिकेट मला असं वाटतं की आपल्या प्रत्येक उद्योजकांकडे असावं. सरांनी खूप जबरदस्त कॉन्सेप्ट सांगितली की आपल्याकडे विजन मिशन असणं खूप गरजेचं आहे आणि आजचा हा जो विषय आहे मी उद्योजक होणारच, हे खूप महत्त्वाचा प्लॅटफॉर्म आहे. कारण ह्या प्लॅटफॉर्ममधूनच आम्ही पुढे घेत गेलो. अनेक मान्यवरांचे फक्त भाषण ऐकली नाही तर त्याच्यावरती ॲक्शन घेतलं. राजेंद्र सरांनी म्हटलं शेवटचा जो टप्पा आहे की ॲक्शन होणं फार गरजेचं आहे आणि आज ह्याच ॲक्शनवरती मी आज तुमच्याशी दोन शब्द माझे जे अनुभव आहेत, जे माझ्याकडे जे नॉलेज आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि मला असं वाटतं की आपण सगळेजण इथे उद्योजक आहोत, काही सर्व्हिस पण करतात, काही बिझनेस करण्याची सुरुवात पण केलेली आहे. आणि बिझनेस किंवा व्यवसाय करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला चॅलेंजेस येतं ते म्हणजे फायनान्स. आणि आज तुम्ही ह्याच कार्यक्रमामध्ये बाहेर पडते वेळी भारत सरकारच्या माध्यमातून आपल्याला फायनान्स किती मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालेला आहे त्याचं एक जिवंत उदाहरण जे आम्ही स्वतः अनुभवलं आणि कशा पद्धतीने त्याचा बेनिफिट्स घेऊ शकलो मी थोडक्यात सांगणार आहे. मला असं वाटतं की उद्यम सर्टिफिकेट सगळ्यांकडे असावा. कोणाकोणाकडे आहे उद्यम सर्टिफिकेट? किती जणांनी आतापर्यंत ह्या उद्यम सर्टिफिकेटच्या माध्यमातून दोन लाख रुपये फक्त गव्हर्नमेंटचे वापरण्यासाठी घेतले? कोणतंही लोन आणि वगैरे असं नाही, फक्त दोन लाख रुपये स्वतःचा व्यवसाय मोठं करण्यासाठी वापरलेले आहेत. कोणी आहे का असं?
बरं, पण नसाल तर आज आपण त्या उद्यम सर्टिफिकेटचा कशा पद्धतीने वापर करणार आहोत आणि ह्या सगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत. कोणतेही सरांनी खूप छान सांगितलं ओ पी एम म्हणून, तर इथे आपण जी एम हा शॉर्टकट घेऊ शकतो की गव्हर्नमेंटचा मनी तो वापरून कशा पद्धतीने आपण आपला व्यवसाय पुढे घेऊन जाऊ शकतो. खास करून महिलांसाठी मी इथे आवर्जून सांगेन की उद्यम सर्टिफिकेट असेल तर त्याचा शंभर टक्के वापर आपण कसा करणार आहोत. तर सगळ्यात प्रथम आज पहिल्यांदा तुम्ही जेव्हा स्वतःचा उद्यम सर्टिफिकेट पाहाल त्यावेळेला व्यवस्थित तुम्ही बारकाईने पाहा, इथे मला असं वाटतं की व्यवस्थित क्लिअर दिसत नाहीये आणि ह्या ठिकाणी ना आपल्याला एक गव्हर्नमेंट अपडेट्स करतं की आपण मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये आहोत की सर्व्हिस सेक्टरमध्ये आहोत. पण जर का हे दोन्ही नसेल आणि तुमचं जर चुकून ट्रेड ट्रेडर म्हणून जर मेन्शन केलेलं असेल तर तुम्हाला कुठल्याही गव्हर्नमेंटच्या स्कीमचा उपयोग घेता येणार नाही, तुम्ही कुठेही क्वालिफाईड होऊ शकत नाही. तर सर्वप्रथम जर तुम्ही स्वतःकडे जर उद्यम सर्टिफिकेट असेल तर ह्या उद्यम सर्टिफिकेटचा पहिल्यांदा जाऊन तिथे काय मार्क दिलेला आहे ते पाहणं फार गरजेचं आहे. मी एखादं प्रोडक्ट घेते आणि त्याला माझं ब्रँड लावून मी विकते तर मी सर्व्हिस सेक्टरमध्ये येते, तिथे मी ट्रेडर म्हणून येत नाही. असे बरेच उद्योजकांना आम्ही सपोर्ट केलेला आहे आणि त्यांना गव्हर्नमेंटच्या स्कीमचा जास्तीत जास्त बेनिफिट करून दिलेला आहे. हे उद्यम सर्टिफिकेट हे इतकं महत्त्वाचं आहे. जसं आपण ए आयचं टूल्स सरांकडून ऐकलं, ज्योतिराम सरांकडून, त्याच पद्धतीने एक उद्योजक बनल्याच्या नंतर आपल्या आयुष्यामध्ये उद्यम सर्टिफिकेट हे खूप सगळ्यात महत्त्वाचं सर्टिफिकेट जे आपल्याकडे असणार आहे, जे आपल्याला अनेक गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आणि आपल्या प्रत्येक व्यवसायामध्ये उपयोगी ठरणारं हे उद्यम सर्टिफिकेट आहे. या उद्यम सर्टिफिकेटच्या माध्यमातून एक तर सर्वात प्रथम आपण गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरती असोसिएट होतो, आपल्या स्वतःची ओळख, जसं आपल्याकडे स्वतःचं घर आहे किंवा मी ह्या भारताचा नागरिक आहे म्हणून आधार कार्ड याचा आपल्याकडे प्रूफ असावा लागतं, तशाच पद्धतीने मी एक उद्योजक आहे हे लोकांना सांगण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी, बँकेला प्रूफ देण्यासाठी, गव्हर्नमेंटला दाखवण्यासाठी आपल्यासाठी उद्यम सर्टिफिकेट हे खूप महत्त्वाचं आहे. हे उद्यम सर्टिफिकेट ऑनलाईन प्रोसेसमध्ये आपल्याला मिळून जातं आणि त्याचनंतर जेव्हा government of India M S M E portal हे आपल्यासाठी कोणकोणत्या योजना देतात हे तुम्ही आजच्या आजच गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती जाऊन पाहणे. इथे येणाऱ्या सगळ्या सबसिडीज इथे एका क्लिकवरती अवेलेबल आहेत. जसं गुगलवरती आपल्याला काही अडचण आली तर आपण प्रश्न विचारतो, तशाच पद्धतीने my government M S M E dot O R G ही जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, ह्या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटमध्ये तुम्हाला एम एल ए मार्केटिंग देखील करायचं असेल, ह्या बिझनेसची देखील सुरुवात करायची असेल आणि इनिशियली जर फंड हवा असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंटच्या माध्यमातून उद्यम सर्टिफिकेट जर असेल तर हे नॉमिनल पंधरा लाखाचं फंड तुम्हाला उपलब्ध होतं आणि ह्या पंधरा लाखावरती प्लस तुम्हाला सबसिडी पण मिळते. तर या सबसिडीचा आम्ही आत्तापर्यंत जवळजवळ दीडशेपेक्षा जास्त महिलांना आम्ही याचा बेनिफिट दिलेला आहे. त्याचबरोबर आपण वेगवेगळे एक्झिबिशन्स पाहत असतो.
खूप एक्झिबिशनची कॉस्ट खूप हाय असते, पन्नास हजारापेक्षा दीड लाखापर्यंत एक्झिबिशनची कॉस्ट असते आणि ती आपल्याला कधी कधी परवडत नसते. पण जर का उद्यम सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कुठल्याही गव्हर्नमेंटच्या एक्झिबिशनमध्ये फ्री ऑफ कॉस्ट पार्टिसिपेट्स होऊ शकता, केवळ तुमच्याकडे उद्यम सर्टिफिकेट असल्यामुळे. तर अशा पद्धतीने हे उद्यम सर्टिफिकेट्स जर तुमच्याकडे असेल, खास करून महिलांसाठी शंभर टक्केची सबसिडी आहे जेव्हा तुम्ही एखाद्या एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट्स होता. पुरुष उद्योजक असेल तर त्यांना ऐंशी टक्के परतावा मिळतो. तुम्ही जेवढी पण एक्झिबिशनचा खर्च केला असेल, म्हणजे तुमचं ट्रॅव्हलिंग, तुमचं राहणं, तुमचं फ्लाईट तिकीट, जर इंटरनॅशनल एक्झिबिशन असेल, इवन स्टॉलची जी काही प्राईज असेल ती, आणि त्याचबरोबर त्या एक्झिबिशन्समध्ये तुम्हाला जो काही खर्च येतो मार्केटिंगसाठी, जर तुमचं ब्रँडिंग असतं, तुमचं पॅम्पलेट असतं, तुमची स्टँडी असते, त्या सगळ्याचा खर्च देखील तुम्हाला ह्या एक्झिबिशनच्या माध्यमातून मिळतो. त्याचबरोबर महिलांसाठी बऱ्याच योजना आहेत. प्रधानमंत्री मुद्रा योजना, ज्या तुम्ही व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला फायनान्स मिळून जातं. त्याचनंतर एस सी एस टीच्या ह्या महिला उद्योजिका ज्या असतात त्यांना तर खूपच मोठ्या प्रमाणात सबसिडी आहे. अशा काही महिलांनी आपला स्वतःचा व्यवसाय जेव्हा सुरू केला त्यावेळेला त्यांना भारत सरकारकडून शंभर टक्के फायनान्स मिळून गेला. त्यांना कुठलीही अमाऊंट बँकेमध्ये नसताना देखील त्यांच्या व्यवसायाला लागणारी जी काही पूर्ण अमाऊंट आहे ती त्यांना मिळालीच, पण त्याचबरोबर पस्तीस टक्क्याची सबसिडी मिळ-, मिळाली. म्हणजे उदाहरणार्थ जर आपण एक लाखाचं जर फायनान्स घेतलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला पस्तीस हजार रुपये आठ दिवसामध्ये गव्हर्नमेंट तुमच्या खात्यामध्ये पाठवून देतं. म्हणजे तुम्हाला फक्त पासष्ट हजार रुपयाचंच फायनान्स गव्हर्नमेंटला किंवा बँकेला तुम्हाला परतावा करायचा आहे आणि तोही देखील पाच वर्षाच्या कालावधीमध्ये. आणि अशाच पद्धतीने आपल्याला उद-, उद्योग, उद-, उद्यम सर्टिफिकेटचा वापर करता येईल. त्याचनंतर युनियन बँक आहे जी महिलांसाठी woman empowerment entrepreneurs ही स्कीम आहे. या स्कीमचा तुम्ही ह्या बँकेमध्ये गेला तर त्याचा तुम्ही उपयोग करू शकता. तुमच्या व्यवसायाचा सुरुवात करण्यासाठी जे लागणारं फायनान्स आहे तर तुम्ही ह्या बँकेमधून घेऊ शकता. त्याचबरोबर अन्नपूर्णा ही जी स्कीम आहे, ही जी स्कीम आहे जर तुम्ही फूडसारख्या व्यवसायामध्ये जर व्यवसाय करत असाल तर इथे तुम्हाला शंभर टक्के फायनान्स मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं, जर एखादा पुरुष वर्ग जर ह्या व्यवसायामध्ये असेल आणि त्यांनी जर आपल्या फॅमिलीतल्या एखाद्या महिलेला त्या व्यवसायात त्याचं पार्टनर म्हणून घेतलं तर तुम्हाला ही स्कीमचा वापर करता येतो आणि त्याचा लाभ देखील करता येतो. सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की ही जी आमची चळवळ चळवळ आहे महिला उद्योजकांची झेप उद्योगिनी या व्यासपीठाच्या माध्यमातून, की प्रत्येक घरात महिला उद्योजिका तयार व्हावी. आणि तुमच्या सगळ्यांनाच अशी विनंती आहे की तुम्ही तुमच्या व्यवसायात देखील घरातील एखादी महिला जर व्यवसायात घेऊन आलात तर महिलांना जेवढ्या काही स्कीम्स आहेत त्या सगळ्या तुमच्या व्यवसायाला लागू होतात. अशाच पद्धतीने आम्ही एक एक्झिबिशन देखील केलं होतं एज्युकेशन सेक्टरमध्ये आणि त्या एक्झिबिशन सेक्टरमध्ये जो एम एस सी बीच्या थ्रूने आम्ही जो एक्झिबिशन केला होता आणि तिथे एक अशी अट होती की जर पुरुष उद्योजक आले तर त्यांना ऐंशी टक्केच लाभ मिळेल आणि जर महिला उद्योजक आल्या तर त्यांना शंभर टक्के लाभ मिळेल. आणि एक्झिबिशन सर्व फॉर्मॅट रेडी झाल्याच्या नंतर ही स्कीम त्याच्यानंतर लागू आली आणि जवळजवळ साठ उद्योजक ह्या एक्झिबिशनमध्ये सहभागी झाले होते, कारण एज्युकेशन सेक्टरमध्ये जास्तीत जास्त कन्सल्टिंग आणि इन्स्टिट्यूट हे पुरुष उद्योजकांचे जास्त आम्हाला पाहायला मिळाले. पण जेव्हा स्कीम आली त्यावेळेला लगेच आम्ही ह्या स्कीमचा तर वापर केला, पण आमच्या प्रत्येक जे पुरुष उद्योजक होते त्या प्रत्येकाने आपल्या महिलेला, आपल्या घरातील बहिणीला किंवा मिसेसला, आईला आपल्या व्यवसायात घेऊन आले आणि तिला इक्वली पार्टनरशिप दिली. आणि अशाच पद्धतीने आम्ही असे अनेक महिला उद्योजिका तयार करू शकलो. कारण जर नवरा व्यवसाय करतो तर आपण ह्या व्यवसायामध्ये कशाला इन्व्हॉल्व करा, आपण फक्त घर आहे की घर पाहूया आणि मुलं आणि आपलं किचन ह्याच्यावरतीच फोकस देऊया. पण असं न करता महिलांनी देखील आपल्या नवऱ्याच्या व्यवसायामध्ये अकाउंटिंग जरी पाहिलं तरी आपला नवरा किती छान पद्धतीने मेहनत करतो आहे आणि त्याच्या मागे किरकिर न लावता की तुम्हाला वेळ देत नाहीये, तुम्हाला टाइम देत नाहीये, अशी गोष्ट न डिस्कस करता आपण त्याच्यामध्ये कशा पद्धतीने इन्व्हॉल्व होऊ, त्याला कशा पद्धतीने सपोर्ट करू, अशी शिकवण देखील आम्ही झेपच्या माध्यमातून अनेक महिलांपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि मी आपल्या सगळ्यांनाच अशी विनंती करेन की तुम्ही देखील तुमच्या व्यवसायामध्ये जर तुमच्या मिसेसला किंवा बहिणीला किंवा आईला जर घेऊन आलात तर आपल्याला खूप छान पद्धतीने व्यवसायाची संधी मिळू शकते, सगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स देखील मिळू शकतात. तर अशा पद्धतीने आम्ही ह्या स्कीम्स घेऊन तर आलोच, याचा लाभ देखील केला. उद्यम सर्टिफिकेटची ही ॲक्शन स्वरूपात मी तुम्हाला एकदा दाखवेन. खादी इंडियाच्या माध्यमातून जवळजवळ साडेतीनशेपेक्षा जास्त उद्योजकांना आम्ही लाभ दिलेला आहे, ज्याच्यामध्ये खादी तुम्हाला सबसिडी पंचवीस ते पस्तीस टक्क्याची देते. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही P M E G P ह्या योजनेअंतर्गत येता त्यावेळेला तुम्हाला तुमच्या प्रोडक्टवरती खादी इंडियाचा टॅग पण टॅगसुद्धा घेऊन येता येतं, ज्याच्यामुळे तुमच्या प्रोडक्टची व्हॅल्यू वाढते. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा भेडसावतो तो, तो प्रश्न असतो की माझं प्रोडक्ट विकेल कुठे किंवा कोण विकत घेईल. तर खादी इंडियाचे जवळजवळ आठ हजारापेक्षा जास्त आउटलेट आहे पूर्ण भारतभर. आणि एकदा का तुम्ही P M E G P सारख्या स्कीमच्या अंतर्गत फायनान्स घेऊन पुढे जाता तर ह्या वेळेला तुम्हाला हे आठ हजार शॉप तुमच्यासाठी खुले होतात आणि जिथे तुम्ही तुमचे प्रोडक्ट्स विक्रीसाठी ठेवू शकता. तर ह्याचाही देखील आपण जवळजवळ एक सातशे ते आठशे महिलांनी आम्ही लाभ घेतलेला आहे आणि याच्या पुढेही घेणार आहोत. तर ह्या चळवळीमध्ये देखील तुम्ही सहभागी होऊ शकता. तर अशा पद्धतीने उद्यम सर्टिफिकेट असल्यामुळे आमचं एज्युकेशन एक्सपो हा जो एक्झिबिशन आहे अगदी आमच्या साठ उद्योजकांना फ्री ऑफ कॉस्ट झालं होतं, जिथे आम्ही एकही रुपया न भरता वर्ल्ड ट्रेड सेंटरसारख्या ठिकाणी तीन दिवसाचं एक्झिबिशन जिथे आमची कॉस्ट होती दोन लाख रुपये, ती आम्हाला न भरता इथे ह्या एक्झिबिशनमध्ये आम्हाला उद्यम सर्टिफिकेटच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट एक्झिबिशन करण्याची संधी मिळाली.
तर अशा पद्धतीने एम एस एम ईच्या माध्यमातून तुम्हाला असे अनेक एक्झिबिशन्स मध्ये पार्टिसिपेट होता येतं. त्याचबरोबर इंटरनॅशनल एक्झिबिशन देखील तुम्ही उद्यम सर्टिफिकेट असल्यामुळे त्याचा वापर करू शकता. आम्ही दुबई, सिंगापूर, मॉरिशस ह्या ठिकाणी देखील भारतीय उद्योजकांना घेऊन गेलो. जवळजवळ साठ ते सत्तर महिला उद्योजका होत्या आणि वीस टक्केच फक्त पुरुष उद्योजक आमच्यासोबत सोबत ह्या एक्झिबिशनमध्ये सहभागी झाले होते. थायलंडमध्ये जो एक्झिबिशन झाला त्याच्यामध्ये फ्लाईटचं तिकीट, त्याचनंतर तुमची स्टॉलची जी काही प्राईज आहे आणि त्याचबरोबर तुम्ही एखाद्या परदेशामध्ये जेव्हा तुमचं स्वतःचं सामान घेऊन जाता त्याला लागणारं जे काय लॉजिस्टिकचा जो खर्च आहे असा पूर्णच्या पूर्ण चार लाख रुपये आम्हाला आमच्या अकाउंटमध्ये विदिन सेवन मंथमध्ये आलं. आणि अशा पद्धतीने चारशेपेक्षा जास्त उद्योजकांना आम्ही ह्या स्कीमचा लाभ करण्यासाठी सपोर्ट केलेला आहे. तर अशा पद्धतीने ही जर्नी आहे. असं म्हटलं जातं की महिला उद्योजिका ह्यांना फक्त प्लॅटफॉर्म दिला तर आपण खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. तर मी उद्योजक होणार हे जेव्हा फक्त तुम्ही रोज जरी म्हटलात ना तरी तुम्ही ॲटोमॅटिकली तुमच्या स्वप्नांमध्ये जाऊ शकता आणि ते अचूक करू शकताय. तर मी उद्योजक होणार ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून असे अनेक उपक्रम होत असतात ज्याच्यामध्ये आमच्यासारखे उद्योजक घडलेले आहेत. आणि टेक्नॉलॉजीचा तर अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, पण कितीही ए आयने एखादी सुंदर महिला, खूप लांब सडक केस असलेली आणि खूप सुंदर मराठी भाषेमध्ये बोलणारी जरी अँकर आली तरी किरण खोत सर यांच्यासारखं अँकरिंग करणं किंवा सूत्रसंचालन करणं कुठल्याही ए आयला जमणार नाही. कारण शेवटी टेक्नॉलॉजी हे आपल्या हातामध्ये आहे आणि ते कसं सांभाळायचं आणि ते कसं यूज करायचं आणि ते कुठे वापरायचं तर हे आपल्याला आलं पाहिजे. टेक्नॉलॉजीचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या व्यवसाय वाढीसाठी ह्या सगळ्या गोष्टींचा वापर होणार आहे. भले आपलं शिक्षण जरी दहावी असेल तरी आज आपण व्हॉट्सॲप आणि फेसबुकसारख्या ॲप्लिकेशनचा रेग्युलर आणि एक एक मिनिटांनी वापर करतोय, पण अशा पद्धतीने जे आपल्या व्यवसायाला जास्त पुढे घेऊन जातील असे टूल्स त्याच्यासाठी रोज एक तास देणं खूप गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आहे. आणि सातत्याने स्वतःच्या कौशल्यावरती पण भर देणं खूप गरजेचं आहे, प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. टेक्नॉलॉजीमुळे आपली नोकरी जाईल किंवा आपला बिझनेस बंद होईल अशी अजिबात समजूत न ठेवता सातत्याने जर आपण आपल्या हातांना जर काम दिल मिळवून घेतलं तर आपण खूप जबरदस्त आणि खूप चांगले उद्योजक बनू शकतो. कारण कदाचित जर लॉकडाऊन येऊ शकतं तर इंटरनेटचं पण लॉकडाऊन जर आलं तर त्यावेळेला आपण शांत न बसता आपलं जे कौशल्य आहे, आपलं जे नेटवर्किंग आहे आणि आपलं जे कम्युनिकेशन आहे हे स्ट्रॉंगली आपल्या व्यवसायाला कुठेही खंड पडून देणार नाही अशी जबरदस्त तयारी आपण प्रत्येक उद्योजकाने करणं गरजेचं आहे.
धन्यवाद मी उद्योजक होणार आणि निलेश सर, कारण जेव्हा मी षण्मुखानंदमध्ये पाहिलं होतं की शेवटच्या रांगेमध्ये की एक दिवस मी ह्या षण्मुखानंदाच्या हॉलमध्ये स्टेजवरती असेन असे स्वप्न जेव्हा मी पाहिले त्यावेळेला ते स्वप्न पूर्ण होत गेले. आणि मला असं वाटतं की प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण निघताना एक तरी स्वप्न असं पाहायला पाहिजे की त्या कार्यक्रमामधून आपण घेऊन जाताना ते स्वप्न आपल्याला पूर्ण करता आली पाहिजे. नेहमी असं असं वाटायचं की माझं जर डे टू डे स्टॉक मार्केटचं इन्स्टिट्यूट आहे पूर्ण गावामध्ये, पूर्ण शहरामध्ये झालं पाहिजे, तर पूर्ण महाराष्ट्रात तर आहेच, पण गोवा, गुजरात, कर्नाटका, मध्य प्रदेश आणि परदेशातमध्ये देखील टेक्नॉलॉजीचा वापर करून स्टॉक मार्केटसारखं प्रशिक्षण आज महिलांपर्यंत आम्ही पोहोचवलेलं आहे. अशी महिला जिला अजून कॉम्प्युटर देखील चालवता येत नाहीये, अशा महिलेने देखील स्टॉक मार्केटमध्ये प्रवास केलेला आहे. तुमचं सगळ्यांचं डे टू डे प्रॉफिट ह्या इन्स्टिट्यूटमध्ये मी welcome करेन, स्वागत करेन की स्टॉक मार्केटसारखा विषय देखील आपल्याला हाताळणं खूप गरजेचं आहे. जसं आपण फेसबुक आणि इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सॲप हे चालवण्यासाठी कोणी आपल्याला सपोर्ट केलं नव्हतं, ते ॲटोमॅटिकली रोज एकदाच दिल्यामुळे येऊ लागलं. तशाच पद्धतीने सगळ्यांना अशी विनंती करेन की आपलाही समाज स्टॉक मार्केटसारख्या क्षेत्रामध्ये उत्तुंग यश मिळवणं फार गरजेचं आहे आणि ती भरारी घेणं खूप गरजेचं आहे. असं इकॉनॉमिकल आर्थिक साक्षरतेसाठी असे उपक्रम राबवण्याची विक्रमी काय म्हणतो आपण, विक्रमी आकडा मी तयार केल्यामुळे मला अनेक ठिकाणी पुरस्कार मिळाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा पुरस्कार होता आणि जो शैक्षणिक पुरस्कार होता. मी उद्योजक होणार या व्यासपीठाच्या माध्यमातून स्टॉक मार्केटसारखा विषय मला जर हाताळायला मिळाला तर नक्कीच मी निलेश सर यांना प्रॉमिस करते की मी जास्तीत जास्त उद्योजकांना देखील स्टॉक मार्केट शिकवण्याची इच्छा इथे बाळगते. आणि धन्यवाद तुमच्या सगळ्यांचंच आणि आभार की मला दोन शब्द बोलण्याची निमित्त मिळाली. Thank you so much.